हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. श्लोक क्रमांक 5 तात्पर्य आपण तिसऱ्या पॅराग्राफ पासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. म्हणून भक्ताला तात्काळ आणि प्रत्यक्षपणे भगवंतांकडे जाणे मुळीच कष्टप्रद नसते, परंतु जे आध्यात्मिक अनुभूतीकरिता निर्विशेषवादाचा मार्ग स्वीकारतात त्यांच्यासाठी तो मार्ग कठीण असतो. तर इथे श्रील प्रभुपाद समजवतायत की जो भक्ती योग करणारा भक्त जो आहे तो भगवंतांच्या अर्चा विग्रहांची सेवा करतो. अशा रीतीने भगवंतांची सेवा केल्यामुळे तो शुद्ध होत जातो आणि जेव्हा तो पूर्णपणे शुद्ध होतो आहे तर मग तो भगवंतांकडे जातो. तर हा जो भक्तीचा प्रवास आहे, भक्तीमधल्या ज्या सेवा आहेत, तर अशा भक्तीच्या मार्गाबद्दल म्हटलं आहे की असा हा भक्ती मार्ग मुळीच कष्टप्रद नाहीये. पण जे लोक आध्यात्मिक अनुभूतीकरिता निर्विशेषवादाचा मार्ग स्वीकारत आहेत, म्हणजेच काय आहे, निर्विशेष मार्गामध्ये हे अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून वैदिक शास्त्र शिकलं जात नाही आणि त्यामध्ये भगवंतांच्या विग्रहाचं पूजन सेवा ही सुद्धा केली जात नाही. तर आध्यात्मिक अनुभूती करता या ज्ञान योगामध्ये त्या ज्ञानयोग्यांना आपल्या इंद्रियांना कायम निग्रहित ठेवून, नियंत्रित ठेवून आत्म्यावर ध्यान करावं लागतं. आणि हा मार्ग आहे तो श्रील प्रभुपाद समजवतायत की तो कठीण आहे. पुढे वाचते आहे, त्यांना उपनिषदांद्वारे परमसत्याचे अव्यक्त रूप शास्त्रांचा गर्भितार्थ जाणावा लागतो. त्यासाठी संस्कृत भाषाही शिकावी लागते. इंद्रियांना अगम्य असलेले भाव, इंद्रियांना अगम्य असणारे भाव जाणावे लागतात आणि या सर्व पद्धतींचा अनुभव घ्यावा लागतो. हे सर्वसाधारण मनुष्यांसाठी सोपे नसते. तर उपनिषदांचा इथे उल्लेख झाला आहे. तो उपनिषदामध्ये वापरलेलं जे संस्कृत भाषा आहे ती अतिशय कठीण आहे. छोट्या छोट्या पदांमध्ये, छोट्या छोट्या वाक्यांमध्ये खूप सारा रहस्यमयी अर्थ दडलेला असतो आणि ज्ञानयोगात अशा या उपनिषदांचं वाचन करावं लागतं. केवळ संस्कृत भाषा येऊन उपयोग नसतो. त्यातील जे शब्द आहेत ते त्या उपनिषदातले ते विविध शब्द, त्याच्या व्याख्या या अतिशय कठीण असतात. आणि म्हणून श्रील प्रभुपाद इथे समजवतायत की सामान्य व्यक्तीसाठी हे सगळं सोपं नाहीये, कारण ह्या सगळ्या अभ्यासाबरोबर ह्या व्यक्तीला सर्व इंद्रियांना सुद्धा संयमित ठेवावं लागतं आणि ते सुद्धा सदैव संयमित ठेवावं लागतं. आणि आपण हे जे वाचलं ना की इंद्रियांना अगम्य असणारे भाव जाणावे लागतात, तर असा हा जो ज्ञानयोगात प्रयत्न करणारा व्यक्ती आहे त्याला आपल्या इंद्रियांना संयमित करून इंद्रियांच्या पलीकडे अतीत असलेला हा जो आत्मा आहे त्याच्यावर ध्यान करावं लागतं. पुढे वाचते आहे. भक्तीमध्ये संलग्न झालेल्या कृष्ण भावनाभावित मनुष्याला केवळ प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाने नियमितपणे अर्चा विग्रहाला केवळ वंदन केल्याने, भगवंतांचे गुणगान श्रवण केल्याने आणि केवळ कृष्ण प्रसाद ग्रहण केल्याने भगवंतांची अनुभूती सहजपणे होते. तर भगवंतांची अनुभूती होते म्हणजे काय, तर भगवंतांचा साक्षात्कार होतो. तर भक्त जेव्हा भगवंतांची सेवा करतो तेव्हा भगवंत ती सेवा स्वीकारतात आणि प्रेमाचं आदान प्रदान त्या भक्ताबरोबर करतात. आणि जेव्हा हा भक्त भगवंतांच्या नामाचा नियमितपणे रोज जप करतो, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे असा हा मंत्र म्हणत भगवंतांना भक्त पुकारतो, तेव्हा भगवंत जाणतात की हा भक्त माझा आहे, त्याचं मी रक्षण करणार आहे. तर हा मुद्दा पटवण्यासाठी आपण या भगवद्गीतेतल्या 7.14 या श्लोकाचं वाचन करू शकतो. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेताम तरंति ते. तर तीन प्राकृतिक गुणांनी युक्त असलेली माझी दैवी माया शक्ती ही अतिशय दुस्तर आहे, ओलांडून जायला अतिशय कठीण आहे. परंतु जे मला शरण येतात परंतु जे मला शरण आले आहेत ते मायेला सहजपणे तरून पलीकडे जातात. तर असा हा भक्त आहे, तो भक्ती योगाचं आचरण करतो आहे, भगवंतांना पूर्णपणे शरणागत आहे आणि रोज नियमितपणे जप करतो आहे. तर मग भगवंत म्हणतात की त्याचं मी रक्षण करणार आहे. पुढे वाचूया. शेवटी परमसत्याचा साक्षात्कार होण्याची शाश्वती नसलेल्या क्लेशदायक मार्गाचे निर्विशेषवादी अनुसरण करीत आहेत यात काहीच संदेह नाही. परंतु साकारवादी विना क्लेश कोणत्याही धोक्याविना प्रत्यक्ष भगवंतांचीच प्राप्ती करतात. तर साकारवादी आहे, जो भक्तियोगी आहे, त्याला फारसे कष्ट करायला लागत नाहीत. तो भक्ती करत राहतो, भगवंतांच्या सेवा करत राहतो आणि तो भगवंतांची प्राप्ती करतो. ज्ञानयोगात तसं होत नाही. ज्ञानयोगाचा मार्ग आहे तो अतिशय क्लेशकारक आहे, क्लेश देणारा आहे. पुढे वाचते आहे. याच प्रकारचे वर्णन श्रीमद भागवतातही आढळते. त्या ठिकाणी असे म्हटले आहे की शेवटी मनुष्याला भगवंतांना शरण जावेच लागते. या शरणागतीलाच भक्ती असे म्हणतात. परंतु जर त्यांनी म्हणजे मनुष्यांनी नेती नेती म्हणून ब्रह्म जाणण्याचे परिश्रम घेतले आणि आपले सर्व आयुष्य याच रीतीने व्यतीत केले तर यांची परिणिती शेवटी क्लेशामध्येच होते. तर हे जरा आपण नीटपणे जाणून घेऊया. हा श्लोक आपण वाचूया. श्रीमद भागवतम स्कंद 10 अध्याय 14 आणि चौथा श्लोक 10.14.4. या श्लोकात ब्रह्मदेव भगवान श्रीकृष्णांची स्तुती करताना म्हणता आहेत, भाषांतर वाचते. हे भगवन, तुमची भक्तिमय सेवा करणे हा आत्मअनुभूतीचा सर्वोत्तम मार्ग होय. मात्र हा मार्ग त्यागून तार्किक ज्ञानाची जोपासना करणारा मनुष्य केवळ क्लेशकारक मार्गावरून चालत असतो आणि त्याला इच्छित ध्येय कधीही प्राप्त होत नाही. भाताचे तुस कांडून तांदूळ मिळवण्याचा प्रयत्न करणाऱ्या मनुष्यास जसे काहीच मिळत नाही, तसे केवळ तर्क अवलंबन करणाऱ्यास आत्मअनुभूती होत नाही. त्याचा प्रयत्न त्याला केवळ क्लेशच प्रदान करतो. अशा प्रकारे ब्रह्माजी अतिशय सुंदर उदाहरण देऊन इथे समजवतायत की ज्ञानयोगाचा मार्ग कसा क्लेशकारक आहे. जसं भात म्हणजे तांदूळ आहे तो भातामध्ये असतो, म्हणजेच भाताचं कव्हर असतं त्याच्यावर, तुम्ही बघितलं असेल, असं करड्या रंगाचं कव्हर असतं आणि तो भात जेव्हा मशीनमध्ये घातला जातो तेव्हा त्यातनं ते कव्हर निघतं, आवरण निघतं आणि त्यातनं आपल्याला तांदूळ मिळतो. पण जर आधीच तांदूळ काढलेला आहे आणि जो काही तूस भुसा राहिलाय तो मी जर ठोकत बसले तर त्यातनं मला तांदूळ मिळणार आहे का? नाही, मात्र कष्ट खूप सारे होणार आहेत. तर असं उदाहरण ब्रह्मदेव देत आहेत आणि सांगता आहेत की हा जो ज्ञान मार्ग आहे तो अतिशय कठीण आहे. आणि ह्यामध्ये आपण आता वाचलं श्रील प्रभुपादांनी या 5व्या श्लोकाच्या तात्पर्यात लिहिलेलं की नेती नेती म्हणून हा व्यक्ती आहे तो ब्रह्म जाणण्याचा परिश्रम घेतो आहे. तर असे हे जे ज्ञान योगातले व्यक्ती असतात ते प्रत्येक गोष्ट आहे ती कशा रीतीने आत्मा नाही याचा अभ्यास करत असतात. म्हणजे काय, तर ज्ञानयोगाच्या सुरुवातीला त्यांना सांगितलं जातं की तू आत्मा आहेस, तू हे शरीर नाहीयेस आणि मी आत्मा आहे. कशा रीतीने मी आत्मा आहे असा विचार करत करत तू या आत्म्यावर तुझं लक्ष केंद्रित कर आणि या जगतात ज्या काही गोष्टी दिसतायत त्या आत्मा नाहीयेत हे पण तू जाणलं पाहिजे. अशा प्रकारे हा ज्ञानयोगाचा अभ्यास करणारा व्यक्ती आहे तो प्रत्येक वस्तू बघतो आणि म्हणतो न इति, म्हणजे ही गोष्ट म्हणजे आत्मा नाहीये. दुसरी गोष्ट बघतो आणि म्हणतो न इति, ही पण गोष्ट आत्मा नाहीये. तर न इति हे जर एकत्र बोललं तर होतं नेती. म्हणून इथे श्रील प्रभुपाद लिहितायत की नेती नेती म्हणून ब्रह्म जाणण्याचे परिश्रम घेतले आणि आपले सर्व आयुष्य याच रीतीने व्यक्त केले तरी यांची परिणती शेवटी क्लेशामध्येच होते. तर असा हा जो ज्ञान मार्ग आहे तो अतिशय त्रासदायक, कठीण असतो. तर पुढे वाचूया. म्हणून या ठिकाणी सांगण्यात आले आहे की आध्यात्मिक साक्षात्काराच्या या क्लेशदायक मार्गाचे अनुसरण करू नये, कारण अंतिम परिणामाची या मार्गामध्ये शाश्वती नसते. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.